ठेवला नाही चहा मनीषा? आणि नाही ना नाही ना कुठे तुझी मामी कुठे?
आई बघ, तयारी सगळी झाली आहे, मी तयारी करून ठेवली. फक्त काय बनवायचं आहे अगोदर, नाश्ता बनवू की डायरेक्ट चहा देऊ याच्यासाठी मी थांबली आहे. आणि मामी आणि त्रिशा झोपल्या दोघे दोघे जणी, त्यासाठी मी तुझी वाट बघत आहे. मी तू कधी इकडे येते स्वयंपाकघरात आणि कधी मला सांगते नाश्ता द्यायचा की नाही द्यायचा, डायरेक्ट चाय द्यायचा.
बरं नाश्ता नाश्ता काय बनवून राहिली मग? कोणती तयारी करून ठेवली नाश्त्याची?
पोहा, त्याशिवाय काय असं झटपट काय बनते? पोहा पोहा बनवते म्हटलं तर कांदे मिरचे आणि कोथमीर मी कापून ठेवली आहे. फक्त तू सांग मला की बनवायचं आहे म्हणून, नाहीतर ते कधी मना पण करतात की नाही नाही नाश्ता नको बनवा, डायरेक्ट चहा बनवा. मी तयारी तर नाश्त्याची पण बनवूनच ठेवली आहे, फक्त तेल टाकायचं आहे कढाईत आणि बस खोरखार केलं की तयार नाश्ता, आणि मग चहा ठेवते.
बरं मग ठीक आहे, करतेत नाश्ता गिस्ता करतेत, बनवून घे पटकन पोहा बनवून घे, मग चहा ठेवून दे. आणि मी गावातल्या बायाले बोलवायला जातो.
कशाला गावातल्या बाया कशाला बोलावते? आई आपल्या घरी तुला समजत नाही, आपल्या घरी पाहुणे आले आहे आणि तू गावात जाते का?
अजयची सासूच म्हणून राहिली व, गावातल्या बाया बी बोलवा म्हणते, त्याले बी वाण देतो म्हणते ते. आता मग काय जाऊ नाही मग? आता पहिले सांगितलं असतं ते ना तर मी पहिलेच बोलावून ठेवली असती. आता अजयची सासू म्हणते की जा म्हणते, गावातल्या बाया बोलावून आणा म्हणते, मग त्याच्यासाठी बी वाण आणलं वाटते तिनं, तर बोलावून देतो, जर एक आवाज मारून देतो फटाफट येऊन जातो घरी.
ओ अच्छा, तर मग कोणालाही पाठव ना, तू कशाला जाते? कोणालाही पाठव ना.
कोणाला पाठवू? तू तर नाश्ता चहा बनवून राहिली आणि मग आईले तर आजीले तर पाठवू शकत नाही, डॉलीले नाही, तुझी मामी नाही, मग मीच उरली ना, दुसरं कोण आहे? आता पोट्टी बाट्टी राहती घरी, आपल्या त्या पिंकी गिंकी तर पाठवली असती, त्या इथं नाही, त्या शाळेत गेले असून, मग मलाच जावं लागेल का नाही? जातो पटकन, आणि तू जोपर्यंत चहा नाश्ता होते तोपर्यंत त्या बायाले बोलावून मी भात येऊन जातो घरी.
बरं ठीक आहे, जा मग लवकर जा, मी लवकर चहा नाश्ता वगैरे करते त्यांचा, देते त्यांना, आणि तू ये मग लवकर.
हो मनीषा, मी का म्हणतो आता गावातल्या बाया बोलावूनच राहिली, हेही पाहुणे आहे, तू बी सासू आहे, तर मी बी देऊनच देऊ का वाण करून टाकू काय आपण बी हळदी कुंकू एकात एकात? हा <laughs> कसं वाण तर मी आणून ठेवलंच आहे.
जमते जमते आई जमते, छान होईल छान होईल. अजयची सासू पण आहे, माझी सासू पण आहे, होते होते जमते, करून टाक. वाण आणून ठेवलं तू देऊन टाक. हो हळदी कुंकू लाव आणि बस, तू पण देऊन टाक, आपले हळदी कुंकू एकच एकातच.
हो ना, मग कायले डबल डबल बोलावत बसू मी, बरोबर आहे. आणि मग ते तिळगुळ आहे ना डब्यात, ते तिळगुळ काढून ठेव.
हो अगोदर त्यांचं होऊ दे ना, नंतर तू आपलं कर्ज मग.
हो पहिले त्याचं उद्या तो काय पाय धुतेत काय काय देतेत काय काय करते तर मग मी करन.
ठीक आहे मग जा तू लवकर घेऊन ये बायांना, बोलावून दे, सांगून दे बायांना, मी तोपर्यंत चहा नाश्ता करते त्यांचा, जा पटकन.
हो ठीक आहे मग येईन बाई, मी सांगून येऊन जातो गावातल्या बायाले, तोपर्यंत तुम्ही चहा नाश्ता करून घ्या, मग मी आले का मग आपला कार्यक्रम आपण सुरू करून देऊ, मग येत राहतेत बाया धीरे धीरे. हो हो येईन बाई, या तुम्ही, या बायाला सांगून द्या कोणा कोणाला किती जणी सांगता तर तुम्ही सांगून द्या, आणि तुम्ही आल्या का मग बायाला येऊ देऊ आणि तेव्हाच आपला पुरा कार्यक्रम सुरू करू. घरचे घरचे जे आहे सगळ्याचे पाय धुणे बायाच्या समोरच आपण आपला सगळा कार्यक्रम एकत्र करून घेऊ.
तुम्ही म्हणत होते ना का बाया येवाच्या पहिले आपण पाय धुनीचा कार्यक्रम आपल्या घरचा घरचा आटपून घेऊ, तर मग बायाले थोडंसं उशिरानच सांगतो मी, एक घंट्यानं, एक घंट्यात आपला घरचा कार्यक्रम आटपून जाते. नाही नाही ते काय ले अजून त्या येतीन लग्न, मग अजून त्याले देईन लग्न, त्याच्यापेक्षा तुम्ही लगेच सांगून द्या त्याले, लगेच मांगच या म्हणा, तयारी करा मांगच या असं सांगून द्या. संग मगच प्रोग्राम अटकून अटपून घेऊ कार्यक्रम सगळा. हो पाय धुनीचा बी आणि तो आपला हळदी कुंकूचा बी. काय ले अजून एक घंट्यानं.
हो संग मंग बरं होऊन जाईन, एकात एक आटपून जाईन.
ठीक आहे तुमच्या मतानं, मग लगेच सांगू का त्याले? हो हो तुम्ही त्याले लगेच या म्हणून सांगा. बरं ठीक आहे लगेच सांगतो मग त्याले. हो डोले बेटा मनीषाले मदत करू लाग मग, जा चहा गी आणून दे, पोहा गी आणून दे. हा तो उभं नाही राहा बेटा, मदत करून काम करत राहा, मदत करू लागा. हा जा मोठी आहे ना आपल्यापेक्षा, मदत करत करू लागा, जा मग मदत करू लाग.
ठीक आहे आई, मी करू लागते ना, तसं काही नाही, मी करू लागते मदत.
करते येईन बाई करते डोली करते मदत गिदत. आता आली तवाची तेच करून राहिली. हम्म डोली आणि मनीषा दोघ्याच तर नंदा भावजा करते. आता पाहुणे आले म्हणून ते उभी आहे जराशी, नाही तर उभी राहते ते. आणा ताई काय करू, आणा आई असं तसं करतच राहते ना. तसंच करावं लागते बाई. हं मदत करू लागाव, असं उभं नाही राहाव. एकमेकीने एकमेकीने दोघी मिळून कामं केले का लवकर कामं अटकते. हम्म दोघीलाही आराम भेटते, एकीच्याच भरोशावर नाही पाहाव. हा घरचे कामं काही कमी राहते का बापा बाय आले लय कामं राहते, म्हणून दोघ्याने सासू सुना म्हणा का नंदा भावजया म्हणा, हा हातोमिरी हातोमिरी मिळून मिसळून काम करून घ्या ना, दोघी नाही आराम करावा. मग
खरते आई, मी खरते मदत. हो खरते आम्ही, आम्ही दोघे पण खरतो आणि मग आराम पण करतो.
डोली बाई हे पाय मनीषाले सांग बरं मग ते आपला हॉल आहे की नाही बेटा, हॉल तो हॉल आपला तिथं फाऱ्या गिऱ्या असं टाकायला लाव तिथं. हं पुरे हॉलभर.
ठीक आहे आई, मी सांगते, खरते मी आणि सांगते पण.
डोले हे आपल्या थैल्यातली फारी ने जो मोहन काढून दे फारी, हे फारी आपल्या आपण म्हणजे हे आपले इन बाई डोली ना असे दोघं चौघं बसन ह्या फारीवर आपल्यावाले.
फारी बी आणली का तुम्ही बसाले? सगळी व्यवस्थाच केली वाटते तुम्ही मग, नाही?
हो फारी बी आणली आम्ही, येणी बाई आणि जवाई पोरगी एका फारीवर बसतील मग म्हणते एवढे मग.
चांगलं चांगलं छान मस्त रीती एकदम पद्धतशीर केला तुम्ही पुरा.
हो ना करा आता पद्धतशीर मग काय तर. बरं येईन बाई मी मग सांगतो बायाले पटकन. नाही हो हो जा जा येईन बाई तुम्ही बायाले पटकन लगेच द्या सांगून.
आजच करणार होतो विमलाताई, पण आता हे कमलाच्या इच्छा आहे, पाहुणे येऊन राहिले ना आज तिथं पाय धुवाले, त्याच्यानं मग आजचं कॅन्सल केलं, आता उद्या करू आता.
हो नाही सांगितलं असतं तिले, आपण आपणच करून घेतली असती. हा हुरडा पार्टी तर फुगली असती बापा ते, तशी थोडं थोड्याशे मोठी फुगते बापा.
तशी हे पार्वती बी फुगते बापा उलिशालेच, असं फुगणं फागणंच तर नाही पाहिजे, समजून घ्यावा परिस्थितीनुसार काय राहते ते. आता नाही फुगत विमला ताई, मी सोडली मी फुगणं फागणं, जे आहे तोंडावर बोलतो मी.
पण ते नाही सुधरत बापा, ते फुकते. ते पाय येऊन राहिली येऊन राहिली बापा इकडे, चुप राहा नाही तर बस अजून माझ्याच गोष्टी करतेत म्हणून.
हो माय, हे कमला काय पागल आहे काय गड्या, काय डोक्यावर पडली आहे काय? घरी तिचे पाहुणे आहे, दिसली ना मला गाडी उभी आहे अंगणामध्ये, घरी पाहुणे आहे आणि हे गावात काय हिंडून राहिली गड्या, काही बायको आहे. पाहुणे आले काय ना वा कमला, तू इकडे काय गावामध्ये हिंडून राहिली मग? हा पाय ना पाहुण्याचा चहा पाणी की करणं.
आले ना आले ना पाहुणे, करते ना चहा पाणी.
सून आहे ना बापा आता, आता काय टेन्शन आहे का कमलाले, करते सून.
सून करते करते नाही तर काय सूनही करते. आणि मनीषा आहे ना ते करते चहा पाणी ते करून राहिली. आणि माई येईन बाई म्हणते का गावातल्या बायाले बोलावून आण म्हणते आता हळदी कुंकूले. मग मी आली बापा तुम्हाला बोलावाले, मी बी करून घेतो म्हणतो हळदी कुंकू आज एकातल्या एकातच. मी तसंही मी वाण आणून ठेवलंच आहे, आता माई येईन बी आहे, दोन्ही येणी आहे माया, तर मी बी आजच करून टाकतो हळदी कुंकू.
मस्त आहे व कमला, खर्च वाचव नाही, अलगून तुला ठेवा नाही लागलं पाहिजे हळदी कुंकू म्हणून, त्याच्याच खर्चात करून टाक. नाही
काय ले त्याच्या खर्चात, माईने अलगून वाण आणलं तुमच्यासाठी, ते तिचं वाण देईन, मी अलगून वाण आणली, मी सगळ्यासाठी वाण आणली मी देईन, माईनीले वाण देईन, अजून तिळगुळ देईन. हा त्याचा खर्च ते करतेत, महा खर्च मी करन, खर्च काय तर वाचणार त्याच्यामध्ये. हा तुझ्या इनेनं बी वाण आणलं काय हो आमच्यासाठी? हो ना, नाही तर काय तर माईनीनं वाण आणलं ना तुमच्यासाठी. मी थोडी मी तर लगूनच करणार होती हळदी कुंकू, आता हे झालं म्हणजे तिळवा ना हळदी कुंकू एकाच करणार होती मी, पण आता माई येईनच म्हणते गावातल्या ज्या ज्या बाया घरी आहे सगळ्याले बोलवून आणा म्हणते येईन बाई म्हणते, मी हळदी कुंकू लावून वाण देईन म्हणते सगळ्याले म्हणते. तर मग आता मग म्या म्या वाण आणून ठेवलंच आहे, तर मी बी आजच वाण देऊन देईन. हम्म आणि माई दोन हिनी बी आहे, मा दोन हिनीले बी मी वाण देऊन देईन, मग थोडी माया दोन हिनी राहतील, म्हणून मी बी आजच करून टाकतो म्हटलं ते. मग तिळवाचा कार्यक्रम मी वेगळा ठेवून. जमते कमला जमते, हो तसंच कर. मग काही यावं लागते तर आम्हाला मग.
हो बरोबर आहे मग आता तू इथं वाण आणून ठेवलीस, करून टाक एकातच. हो मग काही सांग ना, मग काही यावं लागते, काही येऊ रातच्या ना?
रातच्या ना नाही राहत नाही मा हिनी. हा आत्ता लगेच या तुम्ही, मा मांगच लगेच या. हो आमचा पायधुनीचा कार्यक्रम आणि ते हे हळदी कुंकू बांधणे ते एकच करतो म्हणते त्या म्हणते, तुम्ही लवकर या, येऊन बसा. आपला हळद हळद गिळद लागली का नाही तिथंच सटकन लगेच मा मांग या. कार्यक्रम मी घरी गेली का आमचा कार्यक्रम सुरू होते, म्हणून म्हणतो लगेच या तुम्ही घरी, माया मांगच माया आत्ता पटकन. मी शांताबाईले आवाज देतो, तिकडे बेबीबाईला आवाज देतो आणि कांताले आवाज देतो. तुम्ही बरं झालं एकाच ठिकाणी भेटल्या तर सांगून दिले. हं, या पटकन लगेच मा मांग.
चाल ना मग आता, तू यायला आवाज देतपर्यंत त्या घरी पोचतो आम्ही, जाऊन बसतो हालमध्ये, आम्ही तयारी पाय आमची झालीच आहे सगळे, आम्ही काही भांगरल्या भुंगरल्या कामाहून थोडे आलो, घरीच आहो. येतो बसतो आम्ही तो हालमध्ये जाऊन येतो सांगून त्यायले.
हो हो आपल्या हालमध्ये येऊन बसा, मी तोपर्यंत यायला देतो सांगून.
काकू मी बी येऊ?
हो चाल ना चाल, तूही चाल.
कमला इले दे ना हो सांगून, पिंकीले बाद धावत धावत दिन सांगून, ते दोघी तिघी सांगायचे आहे ना, दे ना इले सांगून, तू काय टाइम खराब करतो.
नाही हो कमला, आपल्या गावातले बाया मोठ्या बेकार आहे. तू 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 सांग शायने हातानं, नाही तर म्हणून पोरीले पाठवलं येतीनच नाही. हा तू सांगून दे ना जाता जाता भरभर.
हो मीच देतो बापा सांगून, ते इंदिराले गी देतो सांगून तिकडे तिच्या भाभीले तिच्या माईले गी.
इंदिरा नाही आहे घरी, तिची भावजाई बी घरी नाही, ते गेल्या ठेल्यावर.
अ माय पाय ठेल्यावर गेल्या काय? काय मला माईने ना पहिले सांगलं असतं तर मी सकाळीच तिला सांगून ठेवली असती तर गेली नसती ते.
उद्या राहीन ते घरी, उद्या हुरडा पार्टीसाठी.
मग आता मी उद्या त्याले राहू दे, तिच्या मायले राहू दे, तिच्या मायले बी नाही सांगत आता काय. आम्ही आता तिळव्याच्या दिवशी त्याले वाण देऊन देईन हळद कुंकू लावून, नाही वा दोघीले नंदा भाऊ झाले त्याले.
हो तशीच करजो, तिच्या माईला सांगशील बी ना तिची माई येणार नाही, येत नसते तिची माई. ते आणते जबरदस्तीनं तवा येते, तशी एकटी येत नाही ती.
जाऊच नको ना तिच्या घरी मग. इकडे पटपट दे सांगून ना चाल वय घरी, आम्ही पोचतोच घरी जा, त्या पहिलेच पोचतो आम्ही.
हो ठीक आहे मग.
इकडे पण टाकायची ना बाई डोली, तू उभी आहेस ना तिथे पण टाकायची, आणि मनीषा तुम्ही उभे आहात ना तिथे पण टाकायची. म्हणजे पूर्ण हॉल मध्ये टाकायचं आणि थारीवर बसायचं फक्त. ताई चला मग पूर्ण हॉल मध्ये चटई चटई टाकून देऊ. हो पूर्ण हॉल मध्ये चटई टाकून द्यायची आणि सर्वजण खालीच बसायचं, सर्वजण खालीच बसायचं, कोणी पण खुर्चीवर बसणार नाही. पण मामी मी काय म्हणते की ज्या गावातल्या बाया आहेत येणार आहे त्यांच्यासाठी खुर्च्या लावते ना अशा बाजूबाजून, हं? आणि जे माझी सासू डोलीची आई ज्या आहेत यांच्यासाठी आणि डोलीच्या वहिनी ज्या आहेत तीन यांच्यासाठी खुर्च्या लावते ना, हं? मग डोली, अजय, मी, जवाई तुमचे आणि आई बाबा आम्ही खाली बसू. बाई बघा मनीषा, तुम्ही खुर्च्या पण लावा, ज्यांना खुर्चीवर बसू वाटलं ते खुर्चीवर बसणार आणि ज्यांना खाली बसू वाटलं ते खाली बसणार. तुम्ही खाली जी आपली चटई आहे ना बाई मनीषा, चटई पूर्ण हातरून टाका आणि चटईवरच तुम्ही खुर्ची ठेवा भिंतीच्या काठा काठाने, असं म्हणता तुम्ही. हो ते ठीक आहे, ज्यांना खाली बसायचं खाली बसणार, ज्यांना खुर्चीवर बसायचं ते खुर्चीवर बसणार, बरोबर आहे, तसंच करू मग. डोली आण मग तिकडून आपल्या खोलीतून चटई अजून. ओके ताई, किती आणायची, किती चटई आणायची मी? आ, डोली हे बघा इथे दोन दोन लागले ना, चार चार चटई आणा तुम्ही. ओके ओके आणते मी. आणि मी काय म्हणते मामी, आईने ते आपलं आहे ना सजावटीचं काही पतंग बलून्स वगैरे आणले होते ते पण लावायचे का? बाई मनीषा आतापर्यंत का नाही सांगितलं तुम्ही? तुम्ही असं करा म्हणे आपलं डोलीचा तिळवा करा ना तेव्हा पतंग लावू, आणि आता आपण बलून्स लावू, फक्त फक्त बलून्स लावायचे, पतंग नाही लावायचे. हं? हो मामी, आई पण तसंच म्हणे की तिळवा करू तेव्हा पतंग लावू आणि हळदी कुंकू करत तेव्हा बलून्स लावू म्हणे. तर बलून्स बलून्स आणू का मग? इथे लावून देऊ मग पूर्ण हॉलमध्ये बलून्स बलून्स नाही का? हो आणा आणा तुम्ही बलून्स आणा, आपण फुलून लावून टाकू.
कमला काऊन हो पाहुणे येत होते ना आज, आलेच ना का अजून? हा येवाचे असं नाही, टाइम लागते ना आता, एवढे जण सगळे येतो म्हटलं म्हणजे दूरही आहे.
आले ना शांताबाई, आले ना पाहुणे. आणि बरं झालं तुम्ही दोघे तिघे जणी एकाच ठिकाणी भेटल्या, नशीब चांगलं आहे बापा माया. तिथं गंग गंगाच्या घरी गेली तर तिथं बी दोघ्या तिघ्या चार पाच जणी एकाच ठिकाणी भेटल्या, तर इथं आली तिथं बी तिघ्या एकाच ठिकाणी भेटल्या, टाइम वाचला माया.
म्हणजे काही समजलं नाही बा.
म्हणजे माईन आल्या आल्या म्हणायला लागली का तुम्ही येन बाई गावातल्या बायाला बोलावून घेऊन या, मी गावातल्या बायासाठी बी वाण आणली, त्याईले बी वाण देईन मी, तर म्हणून मग मी गावात तुम्हाला बोलावायला निघली बाबा, माईन बाईनं पाठवलं मला.
असं चांगलं आहे, म्हणजे गावातले बायाला वाण देते का? <laughs> मस्त आहे तर. देतेत देतेत कोणी कोणी देणारे देतेत.
तर मी असा विचार केला, मी वाण आणून ठेवलं, मी म्हटलं आता हे होऊ देतो आणि मग हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवतो म्हटलं. तर आता मग काय मी आता लगून हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवू म्हटलं, मी याच्यातच देतो उरकून. हा मी वाण आणलं, मी वाटून देतो वाण हळद कुंकू लावून, मग राहिला माया फक्त तिळवा, तो हे तिळवा करून टाकन एक दिवस डॉलीचा.
हा जमते हो जमते. हा एका गोट्यात दोन पक्षी. हा जमते, करून टाक तू बी दमात दम. आता तू ये इनी बी आहे, मग दोन्ही बी इनी असतील ना तू? हा मनीषाची सासू असन ना तुझ्या इनी बी आहेत मग. आणि मग डबल ना अजून हळदी कुंकू ठेवशील तर मग कायले येवाले जाते त्या. करून टाक करून टाक.
हो म्हणून म्हणतो तर आता का नाही बेबीबाई, कांता न शांताबाई गौरीला घेऊन आपली पटकन येऊन जाय बरं, मा मागच ये लगेच, मी घरी पोहोचले का कार्यक्रम सुरू करतो म्हणते. आता मनीषा आणि डॉली त्या चहा पाणी करून राहिल्या. आणि बेबीबाई कल्पनाला बी घेऊन या.
पाहतो बापा ते हो म्हणन तर घेऊन येईन, नाही म्हणन तर मग तिच्या पोराच्या येणार ते कुठं जात नाही. हा लढतेच पोर गणिरा लढतेच तो. पाहतो तिले विचारून चालतं काय हो, नाही म्हणन तर राहू देईन, मी एकटीच येतो मग. हं?
हा तिच्या मनानं ते हो म्हणन तर घेऊन या, नाही तर राहू द्या तुम्हीच या, पण लगेच या मग. हा कांता शांताबाई बेबीबाई लगेच या, मा मागच कार्यक्रम सुरू करतो म्हणते आताच माई येईन, राहत नाही म्हणे. तर कमला पहिले तुमचा पाय धुनीचा कार्यक्रम होईल ना, मग हळदी कुंकूचा. हा नाही संगच म्हणते माई येईन बाई, म्हणजे सगळे एकखट्टे बसले का मग पाय धुते आणि मग हळद कुंकू लावून सगळ्याले वाण देणं ते एकत्रच करतो म्हणते माई येईन म्हणते. म्हणून पहिले जा म्हणे तुम्ही पटकन बोलावून आणा म्हणे, सगळे बाय एकत्र झाल्या का सगळे बसले का पुरा कार्यक्रम निपटून टाकू म्हणे, मग आपण किती टाइम लागला तर चालेल म्हणे मग. तर म्हणून म्हणतो या मागच आता लगेच मायाच. ठीक आहे मग मी आता घरी जातो, श्रावण आहे घरी, तयारी करून येतो मग. हा हो या मग लगेच. आले सगळे? हा ठीक आहे, बसा बसा. आज मी मा ई निवायचे मा सोयऱ्या दोयऱ्याचे पाय धुतो. पाय धुण्याचा कार्यक्रम ह्या भारतातील पारंपरिक कार्यक्रम आहे, तरी आपण चालू ठेवत आहोत. तर यामुळे आपले नाते अजून घट्ट होतात आणि नात्यात आपल्या जवळीक येते, यासाठी ही परंपरा चालू ठेवावी.
कोणी कोणाचे पाय धुतले की कोणी लहान होत नाही आणि आपण ज्याचे पाय धुतले तो मोठा होत नाही. सगळे आपापल्या जागी मोठेच आहेत, मोठेच आहेत असं मी मान्य करतो आणि मी मा इन इवायचे पाय धुतो. आणा इन बाई, आणा पाय समोर ठेवा ह्या ताटात. अं, घ्या थोडेसे पाणी टाका फक्त. थांबा ना आता मी धुतो ना येईन बाई, मी बरोबर धुतो, नाही काढत तुमचं चामडं. <laughs> तसं नाही म्हटलं जास्त काय. हा घे जा, घ्या छोटीशी भेट माझ्याकडून. आणि हे घे जा, हे गंगाड गिलास हे मायकडून भेट तुम्हाला. हा सगळं भाऊ तुम्हाला म्हणतो, तुम्हाला हे गंगाड गिलास हे मायकडून भेट.
हो हो येईन बाई, हो ठीक आहे ना.
समोताबाई इनीले काही तसंच सोडू नका आता तुम्ही. हा माई बी इन होय, इव एक उखाणा घेवाले लावा, एक उखाणा. हा एक नाही पाच पाच उखाणे घेवाले लावा, मस्त सोडू नका उखाणा घेतल्याशिवाय.
हो येईन बाई बरोबर आहे, घ्या उखाणा. हा आता याच्यासाठी भाऊसाठी तर किती उखाणे घेतले असेल तुम्ही हळदी कुंकवाले. आता माझ्यासाठी घ्या, येईन ये येईन बाईसाठी घ्या एक उखाणा, घ्या एक उखाणा घ्या, माझ्यासाठी घ्या एक उखाणा. हो ठीक आहे ना येईन बाई, ठीक आहे घेतो ना तुमच्यासाठी खास उखाणा. ऐका, शिदोरी करता करता तोंडाची गेली चव, शिदोरी करता करता तोंडाची गेली चव, विहीनबाईसाठी पाठवते हॉटेलची शेव.
विहीन बाई मासाठी आता मासाठी घ्या, आता मी बी तर तुमची विहीन होय, आता मासाठी घ्या एक उखाणा.
हो हो ऐका, पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी, तीळ पापडी पाठवली खास विहीनबाईसाठी. जमला? अजून अजून घेऊ का?
जमलं जमलं, खास मस्त.
घ्या ना भाऊ, पाय द्या समोर. आई राहू दे ना, असू दे, कशाला माझे पाय धुते, नको बाई. डॉली परंपरा आहे बाई, आण धुवा लागते. ठेव याच्यात पाय ठेव घे.
आजीले सोडलं काय वा? काय समोताबाई आजीले कायले सोडलं, उखाणा घेवायला लाव ना.
अरे अरे हो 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 गड्या. मोठ्या इनबाई तुम्ही राहिलेच होत्या, घ्या उखाणा घ्या माझ्यासाठी, इनबाईसाठी. तुम्ही मोठ्या इनबाई हो ना. बरं बरं ठीक आहे, घ्या येईनबाई घ्या. नाही येत काय? आ, येते येते, असं कसं नाही येत. येईनबाईसाठी तर स्पेशल आहे. पा ऐका, हम्म ताजमहाल बनवण्यासाठी कारागीर लागतात कुशल, विहीनबाई तुमच्यासाठी पाठवते जलेबी स्पेशल.
अजून एक, अजून एक, हो मी आव ना इकडे.
आहे का तुम्ही तिकडे? बरं बरं. कुल देवते पुढे अत्तराचा सडा, ऐकता व येईनबाई?
हो हो येते ऐकू, बोला तुम्ही.
हा कुल देवते पुढे अत्तराचा सडा, विहीनबाईसाठी पाठविते पानपुडा. बस जमलं काय?
जमलं जमलं, बस मस्त उत्तम.
ठेवा जी पाय ठेवा आपल्या ताटात.
अ- अरे हो हो ठेवतो ठेवतो.
बाई पाणी भरपूर आहे त्यात.
आ, आ, मग हे पाणी फेकून द्यावं एक जण कोणीतरी.
हो आणा द्या, फेकून देतो.
घ्या जी ठेवा आता पाय, झालं ताट खाली.
घ्या उखाणा घ्या एक मस्त. हा, तुमच्या ननदबाईचे येईल, तुमचे येईल नाही, घ्या उखाणा घ्या मस्त.
बाई मला नाही येत, मला असं विन बाई म्हणून नाही येत मला उखाणा, मला रावांचा उखाणा येतो मला.
रावणचा घ्या मग.
लग्नाच्या सोहळ्याला सगळेच झाले जॉईन, लग्नाच्या सोहळ्याला सगळेच झाले जॉईन, कमलेशराव माझे हिरो आणि मी त्यांची हिरोईन.
हा कार्यक्रम इथं आटोपला. म्या पाय धुतले, म्या गिफ्टही दिलं आणि म्या सगळ्या बायाले वानही दिलं. झाला माया कार्यक्रम आटोपला.